शांत बसा. आपले जिल्हाधिकारी सुहास दिवसेजी, विधिमंडळातील माझे सहकारी संजय जगताप, विजयराव शिवथरे, अशोकराव टेकवाडे, दिगंबर गजवाडे, सर्व विविध राजकीय पक्षाचे उपस्थित असणारे सर्वच सन्माननीय आजी माजी पदाधिकारी, आमचे प्रांत, आमचे मामलेदार, आमचे S C P W D, executive engineer P W D, शासनाचा विविध खात्याचा उपस्थित असणारा सर्व आमचा अधिकारी वर्ग, कर्मचारी वर्ग, पत्रकार मित्र, बंधू भगिनींनो, माझ्या तरुण मित्रांनो, मी सुरुवातीलाच आपल्या सर्वांचं शासनाच्या तर्फे स्वागत करतो. अतिशय साधेपणाने आजचा कार्यक्रम थोडा लवकर घेण्याचा प्रयत्न आम्ही सगळ्यांनी केला, कारण मला गेल्या आठवड्यामध्ये असं सांगण्यात आलं मी दौऱ्यावर असताना की प्रांत मामलेदार जिथं बसतात तिथं पाऊस आल्यानंतर लिकेज होतंय आणि ते लिकेज होत असताना इमारत तर झालेली आहे, बहुतेक विभागाचं फर्निचर पण झालेलं आहे आणि त्याचं आता उद्घाटन करण्याची गरज आहे. मधल्या काळामध्ये आपले मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, मी, आम्ही तिघंजण एकत्र असताना आता काय झालंय, कुठल्याही पुढच्या महिन्यात कुठल्याही क्षणी आचारसंहिता लागेल आणि आमचे सगळ्यांचे दौरे चाललेले आहेत. पंतप्रधानांचा काल दौरा झालाय, पुन्हा तीस तारखे ती तीस तारखेला वाढवण पोर्टच्या भूमिपूजनाच्या निमित्तानं ते येणार आहेत, सेंट्रलचे मिनिस्टर येत आहेत, असे वेगवेगळे कार्यक्रम चाललेले आहेत. आणि आमच्या पण माझी लाडकी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण आणि ज्या राज्य सरकारच्या विविध योजना आहेत त्याही निमित्तानं आम्ही मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये जाऊन ते कार्यक्रम घेतोय. त्याकरता मग आमचं असं ठरलं की आता जिथं कुठं इमारती पूर्ण झालेल्या आहेत, परंतु काही उद्घाटनाच्या निमित्तानं काही जणांचं म्हणणं असतं की ह्याच प्रमुखांनी आलं पाहिजे आणि उद्घाटन केलं पाहिजे, तसा आग्रह सोडून त्या बाबतीतली उद्घाटन करावी. परवाच मी पंधरा ऑगस्टला सकाळी सात वाजता एका पुलाचं उद्घाटन पुण्यामध्ये केलं. तसं मी आज देखील अचानक ह्यांना सांगितलं जिल्हाधिकाऱ्यांना की आपण उद्याच त्याचं उद्घाटन घेऊ आणि त्याच्यावर कदाचित कुणाला पत्रिका मिळाल्या नसतील, कुणाला निरोप मिळाले नसतील. हा साधेपणाने कार्यक्रम करायचा होता. इथं प्रशासन बस सुरू झालं की आपल्या नागरिकांना जे कोणी कॉमन मॅन ज्याला आपण म्हणतो त्यांची जी काही कामं असतात किंवा पदाधिकाऱ्यांची असतात, काही प्रमुखांची असतात, त्यांना यायला जायला सोपं जावं म्हणून आपण थोडीशी घाई गडबड केली. अर्थात काही त्रुटी राहिलेल्या आहेत, आज मी त्या बघितल्या. त्याच्याबद्दल एसींना मला ज्या सूचना द्यायच्या त्या एसींना मी सूचना दिलेल्या आहेत. त्यांनी पंधरा दिवसाची वेळ मागितलेली आहे. जरी प्रांत आणि मामलेदार आणि काही ऑफिसेस इथं उद्यापासून सुरू होणार असतील तरी तुमच्या कामातनं त्यांना तेवढं तेवढं काम करण्याच्या करता किंवा जे ऑफिसेस चालू झाली, समजा तहसीलदारांचा अँटी चेंबर आहे तिथं काही मी सांगितलं करायला, तर शनिवार रविवार त्यांना सुट्टी असती, शनिवार रविवारच्या वेळेस ते करा, इतर वेळेस त्यांचं वर्किंग काम चालेल. आणि इतर जी डिपार्टमेंट तुम्हाला पूर्णत्वाला न्यायची ती न्या. मगाशी चर्चा करत असताना आपल्यामध्ये डीवायएसपी ऑफिस आणि पोलीस स्टेशनचं हे कार्यालय हे जे काही करायचं आहे <clears throat> त्याच्याबद्दल मी आत्ताच डी पी सीमध्ये देखील काही एकदम काही पैसे लागणार नाही, तर काही निधी डी पी सीमधनं देखील देऊ आणि ते कामाला आपण सुरुवात करू. चांगला प्लॅन, कारण आता काही काही भागातले भिगवणचं असेल, जंक्शनचं असेल, माळेगावचं असेल, तुमचं सुप्याचं असेल, अशी काही पोलीस स्टेशन खूप चांगली त्या ठिकाणी केलेली आहेत. इव्हन आता C P office Pune, C P office Pimpri Chinchwad, अशी एस पी ऑफिस पुणे ग्रामीण, ही तिन्ही आपली चांगल्या इमारती आपण सिलेक्ट केलेल्या आहेत आणि त्याचंही काम आपण सुरू करतोय. इथल्या कॉन्ट्रॅक्टरला मी पुन्हा सांगेन की त्यांनी त्याची कामं ठराविक काळामध्ये पूर्ण करून द्यावी. ठीक आहे, आमच्याकडनं बाबा पूर्वी दोन हजार चौदाला किंवा कधी काम सुरू झालं असेल, थोडा डिले झाला असेल, परंतु त्याच्यातून कुठली त्रुटी राहता कामा नये. लाईट काही ठिकाणी कमी पडतोय, तो लाईट एकसारखा पाहिजे, पांढरा तर पांढराच किंवा तुमचा वॉर्म तर वॉर्मच, तर इथं पांढरा त्या ठिकाणी करा. आणि डस्टबिन सगळीकडे ठेवलेत का नाही, एसी एक्झिक्युटिव्ह तुमचं ते काम आहे प्रत्येक ठिकाणी. म्हणजे आता इथं पण प्रमुख लोक बसणार, तिथं डस्टबिन पाहिजे, यांच्या सगळ्या चेंबरला डस्टबिन पाहिजे. मी कलेक्टरला एक सुचवलेलं आहे की प्रांत आणि मामलेदारच्या इथं थोडंसं त्यांना स्टेप वगैरे देऊन केलेलं आहे, तसं करण्याची गरज आहे का? ती गरज असेलच तर तसं ठेवलं तर माझी हरकत नाही, पण माझ्या मते ती तशी गरज नाही आहे. त्याच्यावर एक सगळ्यांनी असं समान, म्हणजे ते फार असे काही आता मी इथं बसलो किंवा काही इथं बसले म्हणजे आमच्यात आणि त्यांच्यात फार वेगळे असं नाही, शेवटी आम्ही सगळे सारखी माणसं आहोत. प्रोटोकॉलप्रमाणे कोणतरी प्रमुख असतो तो तिथं बसतो, बाकीचे लोक समोर बसतात, असं ते एकंदरीत चित आणि आपलं लोकाभिमुख आपल्याला कारभार करायचा आहे. लोकाभिमुख कारभार करत असताना कॉमन मॅन हा देखील केंद्रबिंदू मानून आमच्या प्रांत आणि मामलेदार आणि सगळ्या अधिकाऱ्यांनी तसं येणाऱ्यांशी वागलं पाहिजे. आणि येणाऱ्यांच्या पण कुठेही त्यांनी थुंकता कामा नाही. आता मी बघितलं, आता कोण थुंकलंय माहीत नाही, अजून इमारतीचं काम पण म्हणजे कामकाज पण इथं सुरू झालेलं नाही. अशा ज्या बारक्या किरकोळ काही काही त्रुटी राहिलेल्या आहेत त्या त्रुटी पंधरा दिवसामध्ये संपवाव्यात, कारण आता गण गणेशोत्सव गणरायाचं आगमन होत आहे, त्याच्यानंतर पुढं नवरात्र आहे, उद्या दहीहंडी आहे. आता सगळे आपले महत्त्वाचे सण त्या ठिकाणी आपण मोठ्या सार्वत्रिक मोठे लोक लोकसहभागातनं ते पार पाडत असतो आणि त्याचाही आनंद लोकांना घेऊ द्या. परंतु त्याचबरोबर प्रशासनाला इतकी चांगली इमारत करून दिल्यानंतर माझ्या इथं येणाऱ्या नागरिकांना हेलपाटे मारायला नाही लागले पाहिजे. प्रांत मामलेदार, तुम्ही अजून माझ्या हाताखाली काम केलं नाही, सुहास दिवसेंनी केलेलं आहे, एसीनी केलेलं आहे. माझी पद्धत ही आहे कामाची. आता कागद एखादा दिला तर कागद वाचल्या वाचल्या आपल्याला कळतं की काम होणार आहे का नाही. जर होणार नसेल तर सरळ त्यांना सांगा की बाबा हे काम होणार नाही, तो सारखं सारखं हेलपाटा मारू नको. ते कशा पद्धतीनं होणार नाही ते त्याला समजून सांगा, नाहीतर उगीच तारखा पडतातच आहे, लोक येतातच आहे, हेलपाटेवारी जा हे करून अक्षरशः ते त्रासून जातात. असं मात्र होता कामा नये. ही खबरदारी माझ्या प्रांताने आणि मामलेदार आणि इतर पण जे अधिकारी बसणार आहेत त्या सगळ्यांनी घेण्याची गरज आहे. हा परिसर आता तुमचा झालेला आहे, इथं झाडं चांगल्या पद्धतीने लावा, एन्व्हायरमेंटचा पण विचार करा, स्वच्छता अतिशय चांगली ठेवा. आता इथं काही गाळे आहेत, ते गाळे आपण अकरा महिन्याच्या कशा ते कलेक्टरनी सांगावं त्या पद्धतीनं आपण भाड्याने देऊ, त्याचा डिपॉझिट घ्यायचं असेल तर डिपॉझिट घेऊ आणि त्याच्याच मिळणाऱ्या भाड्यातनं आपलं हाऊसकीपिंगचं काम भागलं पाहिजे. बऱ्याचशा ठिकाणी आम्ही तसं केलेलं आहे. आणि देताना कोणालाही गाळा नाही, इथं येणाऱ्यांना काय काय लागतं, समजा स्टेशनरी लागते तर एक गाळा स्टेशनरी करता द्या. कॅन्टीनला लोक चहा पाणी नाश्ता वगैरे एका कॅन्टीनच्या संदर्भातलं एक टेंडर काढा. अजून जी काही गोष्टी लागतात म्हणजे झेरॉक्स लागतात, आता ते कलर झेरॉक्स अमकं तमकं, त्याच्याकरता एक गाळा द्या. असं ज्या बाबी आवश्यक इथं आहे असं सगळं करून एखादं छोटं मेडिकलचं शॉप द्यावं लागलं तर द्या. जर यांचं सगळं भागून, कारण पाच का सहा गाळे मी त्याच्यामध्ये मगाशी तुम्हाला दाखवले, तर त्या सगळ्याचा विचार करा. पण उगीच ज्याचा काडीचा इथं संबंध नाही आणि त्याचं दुकान दिलं ते चालणार नाही. ॲग्रीमेंट करत असताना ते सगळं तसं लिहून घ्या.